तुम्ही A Q I related असे व्हिडिओज बघितले असतीलच. तसेच आज मुंबईचं A Q I तीनशे आहे, दिल्लीचे A Q I पाचशे आहेत असे ऐकलेही असेल. पण कधी विचार केलाय का की A Q I म्हणजे नेमकं काय, हा आकडा येतो तरी कुठून आणि ए क्यू आयची मोजदाद होते तरी कशी? तर A Q I म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स. आपल्या शहराच्या हवेचं हे एक हेल्थ रिपोर्ट कार्ड आहे. आपली शहरातील हवा ही किती शुद्ध आहे हे यावरून ठरतं. हा A Q I ठरतो सहा प्रमुख प्रदूषकांवर. पहिला आहे P M two point five. हे असतात सूक्ष्म धूरकण जे डायरेक्ट फुफ्फुसात जातात. दुसरा आहे पी एम टेन. हे असतात मोठे धुळीचे कण ज्याच्यामुळे ॲलर्जी होते. तिसरा आहे नायट्रोजन ऑक्साईड, जो वाहनाच्या धुरातून तयार होतो. चौथा आहे sulphur dioxide S O two, जो फॅक्टरी आणि इंधनाच्या जळणातून तयार होतो. पाचवा आहे सी ओ, म्हणजेच अधुरे इंधन जळणारे होणारा कार्बन मोनॉक्साईड. सहावा आहे ओ थ्री, म्हणजेच ओझोन वायू, जो तयार होतो सूर्य आणि प्रदूषण यांच्या प्रक्रियेतून. Central Board of Pollution Control तसेच State Board of Pollution Control हे आपली उपकरणे हे मॉनिटरिंग स्टेशनवर वापरतात. ही मॉनिटरिंग स्टेशनवरील उपकरणे सतत हवेतील कण आणि वायू यांची मोजदाद करत असतात. प्रत्येक स्टेशन दर तासाला डेटा पाठवतं. प्रत्येक प्रदूषकासाठी स्वतंत्र इंडेक्स तयार केला जातो. त्यात बघितलं जातं प्रदूषकाचं प्रमाण किती आहे आणि ठरवलेलं सुरक्षित मर्यादा किती आहेत. ज्याचा परिणाम सर्वाधिक त्यावरून ठरतो फायनल A Q I value, म्हणजेच हवा जितकी घाण A Q I तितका जास्त. आता ए क्यू आयची रंगसंगती बघा. पहिला आहे ग्रीन, ज्यामध्ये ए क्यू आयची व्हॅल्यू असते शून्य ते पन्नास, म्हणजेच हवा एकदम फ्रेश आहे. दुसरा आहे येलो, म्हणजेच एकावन्न ते शंभर ए क्यू I, हवा चांगली पण थोडी काळजी घ्यावी. तिसरा आहे ऑरेंज, ज्यामध्ये ए क्यू I आहे एकशे एक ते दोनशे, यामध्ये सेन्सिटिव्ह लोकांसाठी धोका आहे. रेड, यामध्ये ए क्यू I value आहे दोनशे एक ते तीनशे, ही हवा अनहेल्दी आहे. पर्पल, यामध्ये ए क्यू आयची व्हॅल्यू आहे तीनशे एक ते चारशे आणि हवा व्हेरी अनहेल्दी आहे. सहावा आहे मरून, ए क्यू I value चारशे एक ते पाचशे आणि ही हवा खूपच धोकादायक असते, हजार्डस. यामध्ये बाहेर जाणं टाळा. विचार करा, तुम्ही जी हवा घेताय ती किती शुद्ध आहे आणि तुमच्या या शहराचा ए क्यू I आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.